जय शिवराय मित्रांनो, आज धनश्रीचा वाढदिवस होता. केक बघण्याची घाई लय लागली होती माईला. केक बघितलं तर काय तोंडातून पाणी झालं. ओवाळण्यासाठी आईने आरतीचे ताट घेतले. मग चालू झाला धनश्रीचा birthday. आईने ओवाळून घेतले, मग एक एक करून बाकीच्यांनी पण ओवाळले. तात्याने सुनेसाठी गिफ्ट आणलं होतं, ते तात्याने दिलं. मी पण धनश्रीला ओवाळून घेतलं. माई म्हणत होती मला पण मम्मीला ओवाळायचं आहे आणि माझ्या हातातलं ताट घ्यायला लागली. मग माईसुद्धा मम्मीला ओवाळायला लागली. तिला मम्मीसोबत राहून चांगलंच माहिती झालेलं कसं ओवाळायचं असतं ते. धनश्रीचा वाढदिवस होता म्हणून आम्ही आज पुण्यावरून गावाला आलेलो. केक कापल्यावर धनश्रीला केक भरवला, पण माझ्या पुढे येणार होती, कारण केक भरायला जेव्हा माई येते तेव्हा ती मम्मीला न भरवता स्वतःच खाते. मग तिचं खाऊन झाल्यावर तिने मम्मीला भरवलं. नंतर आईने केक भरवला. धनश्री म्हणत होती केक नको आणायला, केक कापून birthday नसतो साजरा करायचा. पण ठीक आहे म्हटलं, बघू नंतर. माईला पण जरा केक खायला घातला. बिचारी वाट बघत बसली होती. आवडला म्हणून डबा घेऊनच आली. असा आमचा birthday celebration झाला. जरा फोटो काढले आणि आम्ही सर्वजण जेवण करायला बाहेर गेलो.